नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर तळवेकर. आज आपण पाहत आहे हरिओम कंपनीचे RVSM 1135 soybean. शेतकरी बंधूंनो, हे सोयाबीन पांढऱ्या फुलाचे असून या सोयाबीनची हाईट कंबरभर असते व 95 ते 105 दिवसात येणारे हे सोयाबीन आहे. शेतकरी बंधूंनो, या सोयाबीनवर कुठलाही व्हायरस, येलो मोजाक, खोडकिडा व पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव पण खूप कमी असते. शेतकरी बंधूंनो, कुठलाही रोग सोयाबीनवर नसल्यामुळे झाड पूर्णपणे एनर्जेटिक राहते व उत्पन्नात वाढ होण्यास मदत मिळते. हे व्हेरायटी पावसाळ्यात पेरली असता एकरी 9 ते 14 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज देण्यास सक्षम आहे. मी स्वतः माझ्या शेतात 1.5 एकरामध्ये 17 क्विंटल सोयाबीन घेतले आहे. शेतकरी बंधूंनो, हे सोयाबीन तुम्ही भरकी किंवा काळीच्या जमिनीत पेरू शकता. जमीन फक्त पाण्याचा निचरा होणारी असावी. हे सोयाबीन सीड आपल्याला आरोवी फार्मर प्रोड्युसर कंपनी हिंगणघाट लिमिटेडच्या सर्व डिस्ट्रीब्युटरकडे मिळतील व या सोयाबीनबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी तुम्ही आरोवी फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड हिंगणघाटच्या सर्व डिस्ट्रीब्युटरला संपर्क करू शकता. कुठल्याही डिस्ट्रीब्युटरशी संपर्क करू शकता किंवा तुम्ही मला पण संपर्क करू शकता. माझा संपर्क नंबर आहे 8975444108. शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, या प्लॉटवर मध्ये संपूर्ण ट्रीटमेंट आरोवी फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून जे औषधं प्रोव्हाइड केल्या जाते त्याच औषधांची संपूर्ण ट्रीटमेंट केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही मार्केटमधले कुठलेही प्रोडक्ट या व्हेरायटीवरती वापरू शकता, कुठलाही प्रॉब्लेम नाही. परंतु आम्ही या व्हेरायटीवरती आरोवी फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेडचे प्रोडक्ट यासाठी वापरतो की ते प्रोडक्ट सर्व आम्हाला कमी दरात मिळते व कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट मालावरती होत नाही, त्यामुळे आम्ही ते प्रोडक्ट वापरतो. शेतकरी मित्रांनो, या व्हेरायटीबद्दल व या व्हेरायटीबद्दल कुठलीही माहिती घेण्यासाठी तुम्ही संपर्क करू शकता. संपर्क नंबर मी दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ही व्हेरायटी गोडाऊन सिस्टममध्ये लागू होत नाही, त्यामुळे तुम्हाला ही व्हेरायटी मार्केटमध्ये कुठेच मिळणार नाही. ही व्हेरायटी फक्त तुम्हाला आरोवी फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेडच्या सर्व डिस्ट्रीब्युटरकडे मिळतील किंवा ते डिस्ट्रीब्युटर लोक तुम्हाला उपलब्ध करून देतील, त्यासाठी तुम्ही संपर्क करू शकता.
शेतकरी मित्रांनो, आणखी काही माहिती हवी असेल तर तुम्ही माहिती घेऊ शकता कॉल करून. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. जय जवान, जय किसान.